नमस्कार, RBM News Maharashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM News Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM News Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM News Maharashtra.
तालुकाध्यक्षांच्या पाहणी दरम्यान अनेक रहस्यमयी घटनेचा उलगडा. ग्रामीण रुग्णालयातील सोज्वळ प्रकार. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार.
गर्भवती महिलासोबत गैरवर्तन करीत अपमानास्पद वागणूक दिलेल्या घटनेनंतर तालुका अध्यक्ष यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली असता अनेक अकल्पनीय प्रकार उजेडात आल्याने सर्वसामान्य जनता चक्रावून गेली आहे. बिडकीन येथील विवाहित महिला श्यामल तपके ही महिला बाळाचे ठोके तपासण्यासाठी तसेच उपचार घेण्यासाठी गेली असता अधिकारी व कर्मचारी यांनी महिलेसोबत गैरवर्तन करीत अपशब्द वापरून लज्जास्पद वागणूक दिल्याचा प्रकार समोर आला होता. तसेच ग्रामीण रुग्णालयातील रुग्णाला पैशांची मागणी करणे, वाढदिवसाचे कारण दाखवत उपचार न करता रुग्णाला काढून देणे, तासनतास ताटकळत बसून ठेवणे, वैद्यकीय अधिकारी यांनी रुग्णालयात वेळेवर न येणे, तसेच ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण खाजगी रुग्णालयात पाठवणे अशा अनेक तक्रारी मिळाल्यानंतर घटनेची माहिती घेण्यासाठी सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष विजय चव्हाण यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली असता वैद्यकीय अधिकारी हजर नसल्याचे निदर्शनास आले. संपूर्ण ग्रामीण रुग्णालयाचा कारभार परिचारिकेच्या भरवशावर सुरू ठेवत रुग्णांना तासनतास बठवून बसवून ठेवल्याचे निदर्शनास आले. यावेळी हजेरी रजिस्टर बघितले असता तीन महिने वैद्यकीय महिला अधिकारी यांनी हजेरी लावली नसल्याचे दिसून आले. यावरून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दळवी हे रुग्णालयात किती जातीने लक्ष घालतात हे दिसून येते. महिला वैद्यकीय अधिकारी यांनी नातेवाईकांच्या नावे खाजगी रुग्णालय थाटात मांडून तसेच नातेवाईकांच्या नावे खाजगी रुग्णवाहिका घेऊन पदाचा गैरवापर करून ग्रामीण रुग्णालयातील नोकरी करत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते चालवून व्यवसाय चालू केला. घरी बसून शासनाचा पैसा लुटण्याचे काम सुरू आहे. सदरील घटनेचा निषेध करत सदरील प्रकरण हे लेखी स्वरूपात आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा वैद्यकीय संचालक, जिल्हा शल्यचिकित्सक, बिडकीन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, पक्षश्रेष्ठींना निवेदन देणार असून ग्रामीण रुग्णालयातील अशा मुजोर अधिकारी व कर्मचाऱ्यांना धडा शिकवणार असे माध्यमांशी बोलताना भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष विजय चव्हाण यांनी सांगितले.
ह्या आठवड्याभरामध्ये.
तो एका गर्भवती महिलेसोबत प्रकार घडला, अपमानास्पद वागणूक देण्याचा, आणि वेळोवेळी या ग्रामीण रुग्णालयातील बऱ्याचशा अशा तक्रारी लेखी पोलीस स्वरूपात दाखल झाल्या. याबद्दल आपलं काय मत आहे आणि आज आपण जे ज्या प्रकरणात आला त्याबद्दल काय माहिती?
आज बिडकीन प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या निर्देशानुसार, कारण की मागील महिना दोन महिन्यापासून मधून जवळपास दहा ते पंधरा तक्रारी या वरती पक्ष लेवलपर्यंत गेल्या आणि पक्षाच्या आदेशानुसार आज सकाळी साडे दहा वाजता प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्र बिडकीन येथे एक भेट म्हणून आलो आणि इथं आल्यानंतर प्रत्यक्ष दर्शनी असं लक्षात आलं की इथं हॉस्पिटलमध्ये बाकीचे कर्मचारी वगळता मेडिकल ऑफिसर एकही इथं उपस्थित अजून सुद्धा नाही. आणि फोनवरून काही लोकांचं बोलणं झालं की कोणाचं म्हणणं आहे मी बाहेरगावी गेलेलो आहे, कोणाचं म्हणजे काही मी फोन उचलला नाही, त्यामुळं नेमकं इथं चाललंय काय हे तरी आतापर्यंत कळायला आम्हाला तरी मार्ग नाही, कारण की इथं मेडिकल ऑफिसरच नाही. इथं फक्त मग ते आपले स्टोर रूमचे कर्मचारी असतील, सगळ्या सिस्टर असतील, या सर्व हजर आहेत, पण इथं मेडिकल ऑफिसर हजर नसल्यामुळं इथं सर्वसाधारण जे पेशंट आहेत त्यांचं जर थोडंसं हेळसांड होत झाल्यासारखी अशी वाटते इथं. आणि इथं तशा प्रकारचं बरंच काही काम असं जरा खालीवर होतंय असं वाटतंय, कारण की एखादं सिरियस पेशंट जर आलं तर आज घडीला या बिडकीन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कोणताही मेडिकल ऑफिसर हे उपस्थित दिसत नाही. त्यामुळं जी परिस्थिती त्यांची आहे मी जशाच तशी परिस्थिती वरिष्ठांपर्यंत कळवणार आणि आपल्या राज्याचे जे आरोग्य आरोग्यमंत्री आहेत प्रकाशजी आंबेडकर त्यांना या सर्व गोष्टीचं मी मेलद्वारे आज संध्याकाळपर्यंत पाठवणार आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये ग्रामीण रुग्णालयातील पैसे घेण्याच्या तक्रारी, त्यानंतर गैरहजर असलेले आणि काही का- काल काल अकरा तारखेच्या दिवशी बायोमेट्रिक बसवणं, कॅमेरे बसवणं ह्याही मागण्या केलेल्या आहेत गावकऱ्यांनी. त्याबद्दल
आता आल्यानंतर येथील डॉक्टरांचं जे उपस्थितीपट असतं म्हणजे हजेरीपट, ते हजेरीपट बघितल्यानंतर एकंदरीत असं लक्षात आलं की येथील मेडिकल ऑफिसर असतील त्यांना कसल्याही पद्धतीचं याच्यामध्ये गांभीर्य दिसत नाही, कारण की त्यांचं रजिस्टर बघितलेलं असताना असं लक्षात आलं की त्यांच्या जवळपास एक एक दोन दोन महिन्याच्या सह्या नाही.
ह्याच्यावरून किती मेडिकल ऑफिसर कशा पद्धतीने हजर राहतात हे आमच्या लक्षात आलेले आहे. आणि हे जे लक्षात आलं त्या सर्व जसं तशा गोष्टी आम्ही या वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आणि सदरील मेडिकल ऑफिसरच्या या रीतसीर ज्या त्यांनी केलेल्या, ज्या सर्वसाधारण जो इथलचा पेशंट आहे, जो इथलचा नागरिक आहे, त्याला जो त्रास होतो तो त्रास इथून पुढे होऊ नये याची काळजी घेण्यासाठी त्यांना आम्ही वरिष्ठ स्तरावरून आदेशित करण्याला लावणार आहे. आणि राहिला बायोमॅट्रिकचा विषय, बायोमॅट्रिकसाठी मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य आणि तालुका अध्यक्ष म्हणून मी स्वतः माझ्या पत्रावरती वरिष्ठांपर्यंत लवकरात लवकर बायोमेट्रिक बसवावं आणि या बिडकीन शहराला ग्रामीण, कारण की बिडकीन शहर एवढं मोठं गाव आहे, गाव सुद्धा मोठं आहे आणि याला जवळपास बावन्न खेड्याचं खेडे याला जोडलेले, त्यामुळं येथील जे पेशंटची हेळसांड होते आणि काही असं लक्षात आलं बऱ्याच पेशंटच्या तक्रारी आहेत की इथं जर एखादं डिलिव्हरीचं पेशंट आलं की त्याला बाहेर रेफर केलं जातं, तर त्याचीही सुद्धा आम्ही माहिती काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. काही माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे आणि ही सर्व माहिती आम्ही लवकरात लवकर वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहोत.
हा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग हा त्यांच्या ड्युटीच्या वेळेमध्ये खाजगी व्यवसाय करतात, त्याबद्दल
शासनाला शासनाचा एखादं नोकर असेल, नोकरदार व्यक्ती असेल, तो जर एखादी नोकरी करत असेल तर त्याला नियमाप्रमाणे शासनाच्या आदेशाप्रमाणे प्रायव्हेट कोणताही हॉस्पिटल त्याला चालवता येत नाही. पण एकंदरीत इथं बिडकीन शहरामध्ये बघितल्यानंतर असं लक्षात येतं की यांच्याकडे एक मेडिकल ऑफिसर आहे, बहुतेक म्हात्रे नावाच्या मॅडम आहेत, डॉक्टर म्हात्रे म्हणून, त्या बाहेर प्रायव्हेट त्यांच्या म्हणजे भावजाईंच्या नावावरती त्या दवा दवाखाना चालवतात. आणि प्रत्यक्षात माहिती घेतली असता असं लक्षात आलं की त्यांच्या भावजाई हे पुण्याला राहतात आणि प्रत्यक्षात त्या त्या सुद्धा तिथं नोकरीला आहे. प्रत्यक्षात त्यांना दवाखाना चालवता येत नाही, पण त्यांनी लोकांची गैर गैरसोय करून आणि स्वतःच आर्थिक लाभ करून घेण्यासाठी त्यांनी या बिडकीन शहरामध्ये एक प्रायव्हेट दवाखाना चालू केलेला आहे. आणि त्या दवाखान्याच्या माध्यमातून इथे आरोग्य केंद्राला येणाऱ्या ज्या डिलिव्हरी आहे तर त्या डिलिव्हरी त्या बाहेर रेफर करतात, म्हणजे त्यांच्या दवाखान्याला. तर एकंदरीत जर आपण लक्षात घेतलं की नियमाने त्या दवाखान्यामध्ये जेवढ्याही डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि त्याच्या जन्माचा दाखला घेण्यासाठी ग्रामपंचायतला त्यांचं पत्र द्यावं लागतं, पण एकंदरीत त्या डॉक्टर स्वतः इथं नसल्यामुळं तिथं जेवढी जन्माचे दाखले गेले ते त्यांच्या बोगस सहीने गेलेले, त्यामुळे ह्यावर सुद्धा लवकरात लवकर कारवाई होई व्हावी अशी माझी मागणी राहणार आहे.
असंही निदर्शनास आलेले आहे, सनशाईन नंतर पीएम करण्याचा अधिकार कुठेही नाही. इव्हन संभाजीनगर संभाजीनगर येथील जेएमसी म्हणजे ज्याला आपण शासकीय रुग्णालय किंवा घाटे रुग्णालय म्हणतो, तिथंही होत नाही. तर या बिडकीन रुग्णालयामध्ये अशा बरेच दिवसापासून रात्री दहा, नऊ, आठ वाजेदरम्यान पीएम केलं जातं आणि अशी चर्चा आहे की पैसे भरून पीएम केलं जातं. या- याबद्दल आपण काय बोलाल?
तशी तशी तक्रार बऱ्याच आपल्या गावातील मागच्या ज्यांच्यावरती जे होत आहे हे प्रकार एकदम हे चुकीचे प्रकार आहेत, कारण की ह्या ज्या गोष्टी होतात या चुकीच्या आहे, अत्यंत चुकीच्या आहे. आणि सदरील जेही त्याच्यामध्ये कोणी पीडित असेल म्हणजे त्याचा व्यक्ती, त्याचा नातेवाईक असेल, त्याच्या कुटुंबातला असेल, तो आप- त्यांना सोडून गेलेला असतो आणि तो त्या दुःखाच्या भरामध्ये त्याला जर कोणी पैसे मागत असेल तर हे एकदम अत्यंत चुकीचं आहे. पण हे जे गोष्टी होतात या गोष्टी ऐकायला आलेल्या आहे.
ग्रामीण रुग्णालयात अनधिकृत डॉक्टर रुग्णांवर उपचार करत असल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल. या प्रकरणी वैद्यकीय अधीक्षक यांना आमचे प्रतिनिधी यांनी फोनवर संपर्क साधला असता माहिती देण्यास टाळाटाळ केली. वैद्यकीय अधीक्षक हे कोणाला वाचवण्याचा करत आहेत प्रयत्न? आर बी एम न्यूजसाठी ब्युरो चीफ किरण औटी.